नमस्कार, जय मल्हार. मी प्रवीण नाईक, महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष. आज या माध्यमाच्या समोर तुमच्या यायचं कारण म्हणजे येणाऱ्या 7 तारखेला आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी शासकीय सोहळा आपण जयंती साजरा आपण भिवडी, तालुका पुरंदर येथे आपण करतोय. आज महाराष्ट्रातील बेडर, रामोशी, बेडर समाजाला माझ्या ह्या माध्यमातून आवाहन करत आहे की मोठ्या संख्येने सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने सकाळी 11 वाजता भिवडी, जिथे राजे उमाजी नाईकांचा जन्म झालेला आहे, त्या गावी आपण शासकीय जयंती सोहळा आपण करतोय. या जयंती सोहळ्याचं स्वरूप असं आहे, महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सामाजिक मंत्री अतुल सावे साहेब, अनेक मंत्री महोदय या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर माझ्या बांधवांना, माझ्या बहिणींना आणि माझ्या मित्रपरिवारांना या माध्यमातून आवाहन करतोय, मोठ्या संख्येने गाजत वाजत राजे उमाजी नायकाला मानवंदना देण्यासाठी ठीक 11 वाजता भिवडी, तालुका पुरंदर येथे उपस्थित राहावे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.